शिरसवडी ग्रामपंचायत जल्लोष पाहून केसनंद वाडेबोल्हाई पंचायत समिती इच्छुक उमेदवार कुशाल सातव भारावले. व्यासपीठावरून ग्रामस्थांपुढे नतमस्तक होऊन घेतला आशीर्वाद. आपण अन्याय सहन करणार नाही या विचाराचे आपण आहोत. माझ्या माझ्या विचारांना प्रतिसाद देत आहात यावरूनच माझा विजय झाला आहे. पण संधी मिळाल्यास पदाचा वापर तुमच्यासाठीच करेल याची ग्वाही त्यांनी दिली.
त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत आलेल्या सर्व केसनंद नगरीचे, शिरसवडी गावचे, त्याचप्रमाणे आजूबाजूला आलेल्या सर्व परिसरातील माजी सरपंच.
हे सगळं बघून आम्ही सर्वजण भारावून गेलेलो. आज या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी खाली बसलेली आहेत, माता भगिनी खाली बसलेल्या आहेत. आणि खरं तर सांगायचं झालं तर तुम्ही सर्वजण ज्येष्ठ असताना खाली बसून मी वरनं बोलणं हे मला सुद्धा आज बरोबर वाटत नाहीये. मी पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या पुढे येऊन पायाला स्पर्श करून आपला आशीर्वाद घेऊ शकत नाही, तर इथनंच मी आपल्या समोर नतमस्तक होतोय आणि तुम्ही तुम्हाला आशीर्वाद देसाल हीच मी अपेक्षा बाळगतो. उशीर भरपूर झालेला आहे आणि आपणा सर्वांचंच नामोल्लेख करणं माझ्याच्याने शक्य होणार नाही, त्याबद्दल मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आता या ठिकाणी.
आणि आम्हा सर्व गणातील सर्व लोकांना असं वाटतं की आमच्या घरातील उमेदवार आहे आणि समाजसेवेचं व्रत त्यांच्या घरामध्ये आहे. त्यांना समाजसेवा करण्याची अतिशय मोठी स्वभाव आहे, छंद आहे आणि म्हणून आम्ही त्या उमेदवाराला सर्व गणातील लोक बहुमताने निवडून देणार आहोत.
अ, धन्यवाद. अ, या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अ, गटातील अ, उपाध्यक्ष स- अध्यक्ष अ, संदीप गोते हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण जाणून घेऊयात अ, उमेदवार या विष उमेदवारांविषयी त्यांच्या मनात काय अधिक प्रतिक्रिया आहेत.
तरुणांना भावले भावणारा हा उमेदवार, सर्वसामान्यांच्या घरामध्ये पोचलेला हा उमेदवार आणि हा नावाप्रमाणे कुशल असलेला समाजासाठी मिळालेला एक दागिना म्हणायला काही हरकत नाही. खरं तर कुशल नानाच्या स्वभावाप्रमाणे ते अतिशय प्रेमळ आणि लोकांच्या भावनिक अशा पद्धतीने काम करणारा नेता आहे. भवि पूर्व हवेलीमध्ये असा नेता घडणं गरजेचं आहे, कारण का पूर्व हवेलीचा विकास त्या मानाने तालुक्याच्या मानाने थोडा कमी राहिलेला आहे आणि तो भरून निघण्यासाठी कुशल नानासारखा एक तरुण आणि तडफदार.